26/11च्या हल्ल्यातील दहशतवादी Ajmal Kasab पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे. त्याला कारण आहे vijay wadettivar यांनी ujjwal nikam यांच्यावर केलेली टीका. कसाबने hemant karkareंना गोळ्या घातल्या नसून त्यांना RSSशी संबंधित एका पोलीस अधिकाऱ्याने गोळ्या घातल्या होत्या असा दावा वडेट्टीवार यांनी केला आणि त्यानंतर पुन्हा एकदा Ajmal Kasab हे नाव चर्चेत येऊ लागलं आहे. दरम्यान 26/11च्या हल्ल्यानंतर कसाबला जिवंत पकडून त्याच्यावर न्यायालयात खटला सुरू होता आणि अजमल कसाबच्या विरोधात हा खटला सरकारी वकील म्हणून ujjwal nikam लढवत होते. यावेळी कसाबने मटण बिर्याणीची मागणी केली असल्याची एक बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि निष्पाप लोकांवर अंधाधुंद गोळ्या झाडणाऱ्या Ajmal Kasab विरोधात भारतीय जनता अधिकच आक्रमक झाली. परंतु कसाबने सरकारकडे खरंच मटण बिर्याणीची मागणी केली होती का, याचं उत्तर स्वतः ujjwal nikam यांनी दिलं आहे. एका मुलाखतीमध्ये ujjwal nikam यांनी हा किस्सा सांगितला. ujjwal nikam म्हणाले, खटला सुरू असताना कोर्टरूममध्ये मीडिया रिपोर्टर देखील हजर असायचे आणि त्यांचे कसाबच्या हालचालींवर लक्ष आहे हे कसाब हेरून होता. त्यामुळे त्याने एके दिवशी मान खाली घातली आणि आपले डोळे पुसले. त्याची ही कृती बघून कोर्टरूममध्ये असणाऱ्या रिपोर्टरने बाहेर जाऊन breaking news दाखवायला सुरुवात केली. कसाबला आपल्या कृत्याचा पश्चाताप होत असून त्याला आपल्या बहिणीची आठवण येत असल्याने तो रडत आहे अशी breaking news news चॅनलने दाखवायला सुरुवात केली. रक्षाबंधन असल्याने कसाब भावूक झाला अशा बातम्या पसरू लागल्या आणि त्याचा परिणाम कसाब विषयी सहानुभूतीचं वातावरण देशात तयार होऊ लागलं आणि कसाब बळीचा बकरा बनवला जात असल्याच्या चर्चा सुरू केल्या गेल्या. या प्रकारच्या सहानुभूतीचं वातावरण देशामध्ये रोखणं त्यावेळी गरजेचं होतं आणि त्यामुळे कसाबने जेलमध्ये असताना आपल्याकडे मटण बिर्याणीची मागणी केली असं विधान मी मीडियासमोर केलं. अपेक्षेप्रमाणे कसाबच्या मटण बिर्याणीची बातमी देखील देशभरात वेगाने पसरली आणि शेकडो निरपराध हत्या करणारा क्रूर कर्मा कसाब मटण बिर्याणीची मागणी कशी करतो असं म्हणत लोकांकडून संताप व्यक्त होऊ लागला. त्याला लवकरात लवकर फासावर लटकावा अशी मागणी देखील देशभरातून जोर धरू लागली. पण कसाबने खरंच माझ्याकडे mutton biryani मागितली होती का, तर हा कसाब आणि माझ्यातला विषय आहे आणि गेलेल्या माणसाबद्दल बोलू नये अशी आपल्याकडे प्रथा आहे असं उत्तर ujjwal nikam यांनी यावेळी दिलं. या मुलाखतीत ujjwal nikam यांनी याचं उत्तर दिलं नसलं तरी 2015 मध्ये त्यांनी घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ujjwal nikam यांनी कसाबने आपल्याकडे बिर्याणी मागितली नव्हती असा खुलासा स्वतः केला होता. तर अजमल कसाबच्या या बिर्याणी प्रकरणावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा.